बघा, हा खानदेशी मसाला आहे, पावशेर आहे, अडीचशे ग्रॅम. तर मी आज हा मस काळा मसाला तयार करणार आहे. बघू शकता वीस पाऊच निघाले त्याच्यात, मसाल्याचे वीस पाऊच निघाले आहेत. बघू शकता खूप छान आणि टेस्टी भाज्या लागतात याच्या, तुम्ही पण आणून बघा. आता मी हे सर्व मसाले कात्रीने कापून घेते, बघू शकता. आणि बघा हे गरम मसाला बघू शकता. आता हे मसाले आपण भाजून घेणार आहोत छान मस्तपैकी कढईत. बघा हळद फक्त वेगळी आणली मी, वीस ग्रॅम हळद पण टाकायची आपल्याला काळा मसाला बनवण्यासाठी. बघा इलायची, लवंग, मिरे, हिंग आणि बडीशोप, धणे अर्धा किलो घेतलेत, खोबरं दोन वाट्या घेतले, खोबरं दोन वाट्या घेतले, किसून घ्यायचे. आणि मिरची अर्धा किलो घेतलेली मी प्रमाण. आता हे मसाले पण भाजून घ्यायचे. सर्वप्रथम आपण धणे भाजून घेऊ. बघा सर्वात प्रथम धणे भाजून घ्यायचे, छान मस्त दहा पंधरा मिनटं भाजून घ्यायचे, जास्त काळे करायचे नाही, मग टेस्ट आपली चव निघून जाते, म्हणून जास्त धणे भाजू नका, मीडियममध्येच भाजा, थोडा कलर चेंज होऊ द्या. अशा प्रकारे तुम्ही पण काळा मसाला घरच्या घरी बनवू शकता, खूप छान मसाला तयार होतो. बघा परतवून घ्या मस्त, खालीवर खालीवर करत जा, बारीक गॅस करा, बारीक फ्लेमवर आपल्याला खालीवर खालीवर परतवून घ्यायचे धणे. आणि थोडं तेल टाका, जास्त टाकू नका, थोडंच तेल टाकायचं आहे आपल्याला. बघू शक आता खालीवर खालीवर परतवून घेणार आहोत आपण, परतवत राहायचं आहे त्याला, नाही तर खाली चटकायचा तो काळा व्हायचा, म्हणून परततच राहायचं आहे आपण. आता हे दगडी फूल थोडं चुरून घ्यायचं आणि तेजपानही थोडं चुरून घ्यायचं. आणि जे आपण धणे गरम केले ते या तगारीत आपण टाकणार आहोत, म्हणजे दगड फूल आणि ते पण शेकले जातील, गरम होतील, यांना ना ग म्हणजे मस्त होऊन जातील, शेकले जातील. आता धणे झाले आहेत भाजून, आता आपण कढईत टाकणारच आहोत. आपले आता धणे भाजून झालेत, कढईत टाकून घेऊ आपण. बघू शकता कलर अशा प्रकारे भाजून घ्यायचे. आता ते भाजलेले धणे या कढईत टाकायचे आपण तगाऱ्यात, मस्तपैकी छान शेकले जातील ते पण, त्यांना गरम करायची गरज नाही आहे. तेजपान दगडफूल त्याच्यातच बघा गरम गरम धणे टाकायचे आहेत आपल्याला, पसरवून घ्यायचे मस्तपैकी, बघू शकता.
आता उरलेले धणे पण आपण भाजून घेणार आहोत मस्त छान. आता खडा मस हे खडे मसाले आहेत, गरम करून घेणार आहोत आपण आता कढईमध्ये छानपैकी. आता कढईत तेल टाकले, आता आपण मसाले सर्व गरम करून घेऊ. एकत्र करायचे मसाले. फक्त जिरं, बडीशोप, शाही जिरे आपण नंतर भाजणार आहोत. जायफळ कुटून घेतलं मी, जायफळ कुटून हे टाका तुम्ही. बघा मस्त गरम झाले, कढईत टाकून घेतले मी, खालीवर पसरवून घेतले. बघू शकता छान मस्तपैकी भाजला गेला आपला मसाला.
थोडं तेल टाकायचं आहे आपल्याला.
आता थोडं तेल टाकणार आहोत आपण. आणि जिरं बघू शकता, शाही जिरं हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
बघू शकता बडीशोप हे भाजून घेणार आहोत. जिरे, शाही जिरे
दोन तीन मिनटं परतून घ्यायचं आहे आपल्याला कढईमध्ये छान असं मस्तपैकी.
जास्त भाजायची नाही यांना, पण दोन तीन मिनटं परतवून घेऊ.
दोन तीन मिनटं जास्त परतवू नका, काळं करू नका.
आणि हे जावित्री इलायची भाजायचं नाही, असं जे टाकून द्यायचं आहे न भाजता.
आणि इलायची आणि हे जावित्री आपल्याला आहे ना भाजायचं नाही आहे, तसंच टाकून द्यायचं आहे आपल्याला.
ही खसखस पण थोडी भाजून घेऊ, पण नंतर टाकू आपण तिला.
खसखस पण जास्त भाजायची नाही, आपण नंतर टाकू ती खसखस. थोडी बडीशोप वगैरे भाजली गेली ना मग आपण खसखस टाकू, जास्त भाजायची नाही तिला.
परतून झालं आहे आपला मग बघा मस्त गरम झाले. आता आपण खसखस टाकून घेणार आहोत.
बघू शकता आता खसखस टाकू आपण,
अजून एकदम
जास्त भाजू नका खसखस.
तडतड असा आवाज येतोय.
बघा किती छान मस्त अशी भाजली जाते आपला मसाला.
आता आपण खसखस भाजून घेणार आहोत.
बघा आता खसखस टाकली मी, जास्त पण आता काढून घेऊ, जास्त काळं करायचं नाही आहे.
द्यायची नाही खसखसला. आणि आपण आता याच्यात कढईत टाकून घेऊ. आता ही वीस ग्रॅम हळद आहे, ही आपण आता कुटणीमध्ये कुटून घेणार आहोत.
बघा आता हळद घेतली मी वीस ग्रॅम, तिला कुटून घ्यायची आहे आणि तिला पण थोडी तेलात परतवून घेणार आहोत आपण.
आपण हळद कुटून घेतली आहे,
तेलात परतवून घ्यायची. तेल गर गरम झाले, आता टाकली आपण. एक दोन मिनटं परतवून घ्यायची. बघू शकता हळद पण गरम करून घेतली, म्हणजे परतवून घेतली कढईमध्ये.
हळद टाकून घेऊ. आता आपल्याला हिंग पण तेलामध्ये थोडा काढून घ्यायचं, परतून घ्यायचं हिंग पण.
हिंग पण परतवून घ्यायचे त्याच तेलामध्ये. जे तेल आपण हळदसाठी वापरलं होतं त्याच तेलात मिरची घेतली आहे, अर्धा किलो मिरची आहे, त्याच्यातूनच मी साईडला काढली आहे अगोदरच.
अर्धा किलो मिरची आहे, तर आपण ही सगळी मिळून अर्धा किलो मिरची बघा साईडला काढली मी. तर आता एवढी आपण भाजून घेणार आहोत.
हिला आपण तेलात भाजून घेणार आहोत, काळी करायची हिला.
हे बघा, ह्या जिथं आपण हळद गरम केली ना तिथेच आपल्याला आता ही मिरची पण भाजून, एवढीच मिरची आपल्याला भाजायची आहे, जास्त भाजायची नाही आहे.
बघा जिथे हळद भाजली होती हिंग त्यातच आपण ही मिरची टाकून घेणार आहोत आणि अशी मस्त भाजून घ्यायची आहे.
आता हिला आपण काळी करून घेऊ.
खालीवर खालीवर करायची, तिला परतवत राहायची आपण तिला, म्हणजे चटकायला नको, नाही तर खालीच.
मसाल्याचा रंग येण्यासाठी छान खालीवर खालीवर करायच्या,
बघा अशी खालीवर खालीवर परतत राहायची मिरचीला, म्हणजे आपली मिरची मस्त भाजली जायची.
नाही तर खाली जळून जातील आणि वरती तशाच राहायचं, म्हणून खालीवर खालीवर करत राहा.
हा खूप छान मस्त काळा मसाला आहे, तुम्ही एकदा करून बघा अशा प्रकारे मसाला, खूप छान टेस्टी भाज्या लागतात.
काळ्या झाल्या की थोड्या काढून घेऊ.
बघा मस्त भाजल्या जात आहे मिरच्या लाल.
तुम्ही नॉनव्हेज मांसाहार खात असाल तर एकदम भारी लागते ही भाजी, तुम्ही करून बघा.
अशा प्रकारे तुम्ही पण घरी काळा मसाला तयार करा.
वांग्याच्या पाटोड्या, डबुकड्या अशा भाज्या खूप टेस्टी लागतात.
जर व्हिडिओ आवडत असेल तर कमेंट करायला विसरू नका.
एकदा तुम्ही अशा पद्धतीने करून बघा.
आता कढईमध्ये टाकून घेणार आहोत,
बघा आपल्या मिरच्या झाल्या आहेत, अशा काळ्या करून घ्यायच्या आहेत.
बघू शकता.
मसाल्यामध्ये एकत्र करायचे आता.
आता थंड झालं की हे आपण घरच्या घरी दळणार आहोत मिक्सरमध्ये.
बघू शकता मिरच्या भाजल्या एक म्हणजे सर्व एकत्र केलं. बघू शकता आता ह्या मिरच्या आपण भाजायच्या नाही आहेत, नंतर दळू आपण ह्या मिरच्या, त्यातच मिक्स करायचं आहे, पण आपण नंतर दळू.
या मिरच्या भाजायच्या नाही आहे, या मिरच्या अशाच आपण दळणार आहोत मिक्सरमध्ये, नाही तर सर्व दळून टाक भाजून टाक.
पहिले ते मसाले काढून घेऊ मिक्सरमध्ये. थंड झालं की मिक्सरमध्ये काढून घ्यायचा आहे मसाला. तुम्हाला कांडपमध्ये बाहेर म्हणजे ते कांडप असतं तिथं दळायचे असेल दळू शकता, पण मी घरच्या घरीच काळा मसाला मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. खूप छान पद्धतीने झटपट होतो, जास्त वेळ लागत नाही. बघा खोबरं राहून गेलं होतं, आता खोबरं भाजून राहिली, ब्राऊन कलर खोबऱ्याचा करून घ्यायचा आहे. आणि आपला का म्हणजे तो कढईतला जो मसाला आहे तो दळल्यानंतर शेवटी खोबरं मिक्सरमध्ये काढायचे. सगळ्यात शेवटी ते मिक्सरमधून काढून घ्यायचं ते खोबरं. हे मसाले झाले की मिक्सरमध्ये बारीक बघू शकता अशा पद्धतीने मी घरच्या घरी मिक्सरमध्येच बारीक करून घेणार आहे मसाला. खूप असा छान मस्त कलर येणार आहे आपल्या मसाल्याला. तुम्ही एकदा करून बघा. जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की मसाला कसा वाटला माझा काळा मसाला. बघू शकता खूप छान कलर आला आहे. बघा मिक्सरमध्ये कसं बारीक झालेलं आहे, बघू शकता किती छान कलर आला आहे. एक नंबर आपला मसाला झालेला आहे. परत राहिलेला मसाला आपण परत मिक्सरमध्ये करून घेणार आहोत. आणि बघू शकता चाळणी घ्यायची, पुरणची चाळणी असते ना, तिच्याने आपण थोडा चाळून घ्यायचा आहे. म्हणजे एखाद्या वेळेस असं बारीक बारीक राहतं ते.
आपण बघा मिक्सरमध्ये बारीक
ब बघा सर्व मसाला आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. फक्त अर्धा एक तासात आपला हा मसाला तयार होतो घरच्या घरी, जास्त वेळ लागत नाही. बघू शकता खूप छान पद्धतीने बघू शकता किती छान बारीक झाले आपलं. बघा अशी चाळण घ्यायची, पुरणची चाळण असते तिच्याने चाळून घ्यायचं आपण. तुम्ही करून बघा अशा पद्धतीने काळा मसाला घरच्या घरी. बघू शकता किती छान कलर आलेला आहे. बघा किती छान कलर आलेला आहे आपला मसाल्याचा. काळा मसाला असंच तुम्ही घरच्या घरी करून बघा.
कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला मसाला कसा वाटला आहे आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसोबत आपण भेटणार आहोत. श्री स्वामी समर्थ.